साखरखेर्डा येथे मोहरमच्या जुलूसवर दगडफेक, 2 जखमी, बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल. गावात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात, तणावपूर्ण शांतता. प्राप्त माहिती अशी की बुलढाणा जिल्ह्यातील साखरखेर्डा येथील माळीपुरा येथून मोहरमचा जुलूस 18 जुलैला सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास जात असताना अचानक मिरवणुकीवर दगडफेक सुरू झाली. दगडफेकीत काही जण जखमी झाले असून यात पोलीस कर्मचाऱ्यांचा देखील समावेश असल्याचे समजते. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज करत अश्रुधुराचे नळकांड्या फोडले. माहिती मिळताच तात्काळ पोलिसांची अधिक कुमक साखरखेर्डात दाखल झाली असून सध्या गावात तणावपूर्ण शांतता आहे. मिरवणुकीतील ताजियाचे विसर्जन देखील काही काळ थांबले होते. हुल्लडबाज पोरामुळे ही घटना घडली असून पोलीस प्रशासन लक्ष ठेवून आहे. तसेच अप्पर पोलीस अधीक्षक बी. बी. महामुनी साखरखेर्डा येथे पोहोचल्याची माहिती बुलढाणा SP Sunil Kadasane यांनी दिली आहे. या दगडफेकीत गंभीर जखमी माजी उपसरपंच व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य शेख अय्यूब शेख मुसा वय 60 वर्ष व शेख आसिफ शेख युसुफ वय 32 वर्ष यांना उपचारासाठी बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे.
शेख अयूब शेख मूसा कुरैशी, साखरखेर्डा. मैं ग्राम पंचायत का माजी सरपंच और अभी चालू रनिंग ग्राम पंचायत सदस्य है. मालीपुरे में मजमा हमारा ताजिए का आया और मंदिर के सामने रुके और वहाँ से निकलने था तो वहाँ से ऊपर मंदिर के ऊपर से पथराव चालू होगा और उस पथराव में 8-10 लोगों को मार लगा. बहुत लोग उसमें बच्चे जख्मी हुए, पुलिस वालों को भी उसमें मार लगा. पुलिस वाले भी वहाँ से भागे, सब निकल गए वहाँ से. ये अच्छी बात नहीं है. गाँव का वातावरण बहुत ख़राब हो चुका है. इस पर कड़क कड़क से कड़क कार्रवाई होनी चाहिए इन पर.